नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, मागच्या 2 महिन्यापासून मे आणि जून मध्ये सततधार असलेल्या पावसामुळे अनेक द्राक्ष बागांमध्ये डावणी आणि करपा मोठ्या प्रमाणामध्ये वाढीस लागले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचं लक्ष डावणी आणि करपा याचं नियंत्रणासाठी आपण प्रयत्न करत आहोत. कधी सिस्टमिक तर कधी कॉन्टॅक्ट तर कधी Boardo स्प्रे आणि अनेक अनेक प्रयोग आपण करत आहोत. परंतु एवढं सर्व करून देखील आपल्याकडे डावणी करपा बऱ्यापैकी आटोक्यात आणण्याचा आपण प्रयत्न करतोय. परंतु हे सर्व करताना बारकाईने बघितलं असता आपल्याकडे खोडावरती, ओलांड्यावरती आणि काडीवरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये मुळांची वाढ होताना दिसून येत आहे. इथं एरियल रूट्स हे सगळीकडे वाढताना दिसून येत आहे. मित्रांनो, एरियल रूट्स का वाढत आहेत? तर मित्रांनो, सलग कंटिन्युअस 15-20 दिवसापासून आकाश ढगाळ आहे, क्लाउडी क्लायमेट आहे, सनलाईट, सूर्यप्रकाश, सूर्यदर्शन होत नाहीये, खाली दलदल आहे, वॉटरलॉग कंडिशन तयार झालेली आहे. मुळांना ज्या प्रमाणात मनुष्य प्राण्याला, सजीवाला ज्या पद्धतीने ऑक्सिजनची गरज आहे त्या पद्धतीने वनस्पतीला देखील ऑक्सिजनची गरज असते आणि पूर्ण वॉटरलॉग कंडिशन असल्यामुळे मुळांना ऑक्सिजन भेटत नाही, झाडाला ऑक्सिजन भेटत नाही आणि त्यामुळे आपल्या ऑक्सिजनची पूर्तता करण्यासाठी आपल्या द्राक्ष बागेला खोडावरती, ओलांड्यावरती आणि काडीला देखील एरियल रूट्स येत आहे आणि त्या एरियल रूट्स मार्फत ऑक्सिजन आतमध्ये झाडाच्या आत घेतला जातो. मित्रांनो, खरं पाहता ह्या एरियल रूट्सचे तसे साईड इफेक्ट काही नाहीये, परंतु अशाच प्रकारे दलदल राहिली, अशाच पद्धतीने वापसा कंडिशन राहिली नाही तर मात्र त्याचे विपरीत परिणाम आपल्या द्राक्ष बागेवरती नक्कीच होणार आहे. मुळात आधीच डावणी करप्याने आपण त्रस्त झालेलो आहोत, पानांची कार्यक्षमता कमी झाली आहे, जास्तीचे आपण स्प्रे घेतलेले आहेत, महागडे पण स्प्रे घेतले, त्यामुळे पानांचं आरोग्य देखील खालावलं नक्कीच आहे. परंतु खाली मुळांना पण वापसा नाही, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शक्य असेल त्या ठिकाणी वापसा कंडिशन लवकर येण्यासाठी गल्लीच्या मधोमध नांगर तास टाकून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल ते आम्हाला ट्रॅक्टर चालत नाही, ट्रॅक्टरमुळे आसाऱ्या पडल्या, तुम्ही नांगर तास कुठून सांगताय. परंतु ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल, ज्या ज्या ठिकाणी वापसा कंडिशन असेल त्या त्या ठिकाणी नांगर तास टाकून घेणं, त्याचबरोबर आपल्या बागेतील एक्स्ट्राचं जे पाणी साचलेलं आहे, चिखल झालाय, गाळ झालाय, ते पाणी कशा पद्धतीनं बागेच्या बाहेर जाईल त्यासाठी देखील चर करून घेता येईल का, त्यासाठी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वापसा कंडिशन लवकर येण्यासाठी तुम्ही फॉस्फरिक ॲसिड अधिक SOP देऊ शकता. त्याचबरोबर तुम्हाला चांगल्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड किंवा अल्ट्रा ग्रो सारखं ह्युमिक फल्विक ॲसिड असणारं औषध, केमिकल तुम्ही ड्रिपद्वारे देऊ शकता, त्याचाही तुम्ही वापर करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं फिजिकली तुम्हाला चर काढून कसं घेता येईल किंवा बागेतलं पाणी बाहेर कसं टाकता येईल, कसं काढून घेता येईल याच्याकडे आपल्याला लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे.
त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी नॅचरली गवत उगवलं आहे. हे गवत जर आपण चांगल्या पद्धतीने वाढवलं तर त्या ठिकाणी न्यूट्रिएंटसाठी आणि त्याचबरोबर जमिनीमध्ये असलेल्या मॉइश्चरसाठी त्या ठिकाणी कॉम्पिटिशन तयार होते आणि त्यामुळे देखील जमिनीतला मॉइश्चर लेवल कमी व्हायला मदत होती आणि त्या ठिकाणी वरंब्यावरती लवकर वापसा कंडिशन यायला मदत होती. त्यामुळे गवत वाढलेलं असेल तर ते गवत वाढू द्यायला पाहिजे, परंतु बरेच शेतकरी गवत वाढू न देता लवकर तणनाशकाचा वापर करतात आणि तो त्यामुळे एक जी शक्यता असते आपला की वापसा कंडिशन तण वाढवल्यामुळे लवकर येईल, ती देखील मावळलेली आहे. परंतु आता पुन्हा जर तुमच्याकडे गवत वाढले असतील, वाढणार असतील, वाढवत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे. नसेल वाढवले तर कृपया तणनाशकाला थांबा आणि हे गवत जर वाढवलं तरी ते सुद्धा नैसर्गिकरित्या वापसा कंडिशन आणण्यासाठी नक्कीच मदत करतात. त्याचबरोबर एक्स्ट्रा ज्या फांद्या आहेत, शेंडे वाढलेले दिसून येतात आणि शेंड्यावरती डावणी करपाचा मोठ्या प्रमाणात अटॅक दिसतोय, तर असे सबक्यांच्या पुढे टॉपिंग नंतर जे काही शेंडे एक्स्ट्रा फुटी फुटत आहेत त्या फुटी देखील लवकरात लवकर कमी करणं, खुडून घेणं हे काम जरी केलं तरी त्या ठिकाणी लवकर सूर्यप्रकाश किंवा हवा खेळती राहायला मदत होईल आणि त्या ठिकाणी रोगाचा अटॅक देखील कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर फॉस्फरिक आणि एसओपीचा वापर तुम्ही लवकरात लवकर करणं गरजेचं आहे, जेणेकरून पोटॅश लेवल वाढवता येतील, फॉस्फरस लेवल वाढवता येतील आणि त्या ठिकाणी काडीची मॅच्युरिटी, काडी सफेद पडणे किंवा काडी तपकिरी पडणे, तपकिरी पडून खाकी पडणे अशा पद्धतीची काडीची डेव्हलपमेंट ही देखील होईल आणि काडीच्या डेव्हलपमेंट बरोबर सूक्ष्म डोळ्याचा विकास डेव्हलपमेंट सुद्धा व्हायला मदत होणार आहे. त्यामुळे एक्स्ट्राच्या फुटी फुटू न देणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. मी मागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पूर्वी 4-5 पानाची काडी असली तरी त्या काडीमध्ये देखील सूक्ष्म घट निर्मिती होऊ शकते. त्यामुळे खूपच दरवर्षी आपण म्हणतो की आम्हाला 20-22 पानं पाहिजे, 20-22 पानाची काडी पाहिजे. नक्कीच जेवढं जास्त पानं तेवढं जास्त स्टोरेज, तेवढी जास्त ताकद झाडामध्ये असणार आहे. परंतु हे वर्ष वेगळे, त्यामुळे काडी कशी कमीत कमी करता येईल, ज्या ठिकाणी 35-40 काडी होती त्या ठिकाणी 25 काडी यावं लागेल. ज्या ठिकाणी 20-20 पानं आपण ठेवायचो, 20-20 कांडे ठेवायचो, त्या ठिकाणी 10 ते 15 पानावरती कसं येऊ, कमीत कमी काडी जेवढी लवकर आपण पुढा करू, जेवढी काडी आपण शॉर्ट ठेवण्याचा प्रयत्न करू आणि पोटॅश लेवल वाढवण्याचा प्रयत्न करू, तेवढं लवकर काडी आळायला, काडीची मॅच्युरिटी व्हायला आणि सूक्ष्म घडाच्या डेव्हलपमेंटसाठी पक्क होण्यासाठी देखील त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे काडी कमी करणं, फुटी कमी करणं, काडीची लांबी कमी करणं ह्या गोष्टी देखील तितक्याच महत्त्वाच्या आहे आणि त्याचबरोबर फॉस्फरस पोटॅशचा पुरवठा करणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. अद्याप बऱ्याच ठिकाणी खतं टाकायला आपला वेळ नाही, काही ठिकाणी ड्रेंचिंग करून खतं देत आहे, परंतु त्या ठिकाणी तुम्ही दाणेदार खतं सुपर फॉस्फेटचा वापर करू शकता, एसओपीचा वापर करू शकता, एमओपीचा वापर करू शकता आणि खतांच्या नियोजनाकडे पण तितकंच अक्षम्य असं दुर्लक्ष होत आहे. तर ते दुर्लक्ष न करता सुपर फॉस्फेटचा वापर, एसओपीचा वापर, एमओपीचा वापर करणं ह्या शेवटच्या टप्प्यात अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही नक्कीच कराल. अद्याप तुम्ही Grape Master app download केलं नसेल तर नक्की डाउनलोड करून घ्या. Grape Master ॲप संपूर्णपणे 1 महिन्यासाठी तुम्हाला फ्री देण्यात आलं आहे, त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या आणि तुमच्या बागेचे फोटो नक्की आम्हाला पाठवा. धन्यवाद.